Mauli Majha चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या राज्यातील ठळक घडामोडी.
जय जय रघुवीर समर्थ, जय सद्गुरू. माझं नाव यशवंत विठ्ठल पवार उर्फ माऊली, जनसेवा संस्थेचा संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य, जिजाऊचं देणं कार्यकारी संपादक, कोकण विभाग, माऊली चॅनेलचा संस्थापक. मी आपणापुढे माहिती मिळत नाही आणि माहिती अधिकार अधिनियम दोन पा दोन हजार पाच हा वीस टक्के अधिकाऱ्यांनी कसा खंडित करण्याचा प्रयत्न केला आहे आणि या अधिकाऱ्यांच्यावरती द्वितीय अपिलामध्ये कारवाई होत नाही आणि कलम अठरा ते एक अनुसार कारवाई होत नाही. कारण काय? कारण अशी परिस्थिती झालेली आहे का आजपर्यंत अधिकाऱ्यांना हे न्यायालय सांभाळून घेत आहेत आणि जो समाजासाठी देशासाठी कार्य करतो त्याला अधिकारी वर्ग तुच्छ वागणूक देत आहेत. आणि म्हणूनच मला ह्या राज्याला दाखवून द्यायचं आहे का माहिती अधिकार कसा खंडित केलेला आहे आणि ते शासकीय अधिकारी मानत का नाही हे आपल्या पुढे दाखवून द्यायचं. सांगण्यात तात्पर्य पुढे होणार का आहे, मी सत्य हे आपणा पुढे राज्यापुढे मांडत आहे. हा एक दहिवली ते खांडपे रस्ता रुंदीकरणाचं काम साबा विभाग कर्जत तालुक्यामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये काम चालू असताना हा माहिती अधिकार मी दहा एक दोन हजार बावीसला टाकलाय. आता दहा एक दोन हजार बावीसला त्याच्यावरती प्रथम अपील झाला आहे, द्वितीय अपील मी दाखल केला आहे, त्याच्यानंतर तो आता कधी होईल का कचऱ्याच्या पेटीत फेकून दिला आहे द्वितीय अपिलामध्ये. हे पण अनेक शेकडो अपील माझे यशवंत पवार माऊलीचे करोडो रुपये भ्रष्टाचाराचे द्वितीय अपिलामध्ये खंडित केलेले आहे. तर इथं असं सांगण्यासारखं आपल्या पुढं जरूर मी सांगू इच्छितो का काय चाललंय. अनेक असे मी व्हिडिओ तयार केलेत का तिथं सचिव शा काय करतो, त्याच्या उपसचिव काय करतो, कक्षाधिकारी काय काय करतो, आयुक्तांना माहीत आहे की नाही, असे मी अनेक व्हिडिओ सादर केलेले आहेत. हे राज्य मानवी हक्क आयोगाकडे, राज्य माहिती आयोगाकडे, त्याच्यानंतर कोकण भवन, बृहमुंबई, नाशिक, औरंगाबाद कायद्याच्या नियमाच्या काचोटीत मी त्यांना लिखाणही केलेलं आहे, त्यांच्यावरती ॲक्शनही घेतलेले आहेत. तर कर्जत तालुक्यामध्ये साबा विभाग कर्जत तालुक्यामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये आजपर्यंत दहा एक दोन हजार बावीस यांना मी पत्र दिलंय, त्यांना माहिती अधिकार दाखल केला आहे, परंतु त्यांनी आजपर्यंत कोणत्याही परिस्थितीमध्ये ती माहिती दिली नाही. का माहिती दिली नाही? कारण जर ही माहिती जर माझ्या हातात जर पडली तर स्थिती अशी होईल का यांचं करोड रुपयाचं चाललेलं असणारं काम, हे करोड रुपयाचं काम आमच्या निदर्शनात येईल, याच्यातलं काळं किती गोरं किती हे आम्हाला समजेल. म्हणून साबा विभाग कर्जत तालुक्यामधील बांधकाम खातं आज करोडोची कामं चाललेली आहेत आणि माहिती अधिकारातनं आम्हाला मागून माहिती प्राप्त होत नाही. याचं कारण काय का काहीतरी गोळमेळ आहे. म्हणून साबा विभाग कर्जतमध्ये यांचे इंजिनियर जे आहेत यांची चौकशी अवश्य व्हावी. आणि ह्या कर्जत खांडपे रस्त्याची आजपर्यंत त्यांनी मला कोणत्याही प्रमाणे शंभर टक्के सत्य आहे का काय मागितलं, त्याचं टेंडर डॉक्युमेंट्स मागितले, वाउचर्स मागितले, ऑफिस नोट्स मागितलेत, कामासाठी खर्च झालेले एमबी मागितल्यात, डिपॉझिट रक किती केली ते मागितलंय, हा मेजरमेंट बुक मागितलंय, ड्रॉइंग मागितलंय, पेमेंट केलेले वाउचर मागितलेत, हा या सर्व नस्तीच्या सत्यप्रती मागितल्या. ते का देत नाही आमच्या हातात? कारण आमच्या हातात त्यांनी नियमाच्या अनुषंगाने तीस दिवसाच्या आतमध्ये याचे सगळे पैसे घ्यायचे असतात. सातशे आठ अन्वये आदेश करून पत्र पाठवून पैसे घ्यायचे असतात आणि आमच्या हातात ते जर डॉक्युमेंट म्हणजे याचा अर्थ अधिकारी स्वच्छ आहे पण माहिती देत नाही, याचा अर्थ अधिकारी कुठेतरी बरबटलेला आहे, हे शंभर टक्के सत्य आहे. आजपर्यंत वर्ष झालं आजपर्यंत माहिती नाही. म्हणून अशा अधिकाऱ्यांची कर्जत तालुक्यामध्ये साबा विभागमध्ये हे जे कर्जत दहिवली खांडपे रस्त्याचं काम झालेलं आहे, हे काम कसं झालेलं आहे, अगदी निष्कृष्ट दर्जा झालेलं आहे, हे शंभर टक्के सत्य आहे. आणि त्याच्या माहित्या आमच्या परत देत नाहीत, म्हणजे याला जबाबदार हे साबा विभागाचे जे मुख्य जे आहेत ते त्याला कर्जतचे जबाबदार आहेत, त्यांच्या हाताखाली काम करणारे इंजिनियर आहेत ते याला जबाबदार आहे, यांची चौकशी झाली पाहिजे. आणि हे दहिवली ते खांडपे रस्त्याचं काम निष्कृष्ट दर्जात झालेलं आहे, शंभर टक्के सत्य, याची व्हिजिलन्सवाल्यांनी चौकशी करावी. आणि मी यांना पुन्हा एक काम केलं का यांना परत माहीत पडावं यासाठी यासाठी मी यांना स्मरणपत्र पाठवून स्मरणपत्र असं पाठवून दिलं का का तुम्ही ह्या कामाचा आजपर्यंत मला कोणत्या प्रकारे माहिती दिली नाही, काही दिलं नसल्या कारणाने तुम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये मला याचा रिपोर्टिंग करावा, यासाठी मी माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच नियमाचं उल्लंघन केलेलं असल्या कारणाने तुम्ही का माहिती दिली नाही करिता मी यांना स्मरणपत्र पाठवलेलं आहे. ते कधी पाठवलेलं आहे? दहा चार दोन हजार तेवीसला. अशा गैरकृत्य करणाऱ्या अधिकाऱ्यांच्यावरती कारवाई होणं गरजेचंच आहे, नाहीतर देशाचा पैसा खिरापतीसारखा वाटतील, खिरापतीसारखा वाया घालवतील. म्हणून यांच्यावरती विजिलन्सवाले आले पाहिजेत, हे कार्य झालं पाहिजे. आज देशामध्ये भ्रष्टाचार कमी व्हावा, इथं बोर्ड लाव तिथं बोर्ड लाव, हे करा ते करा. अरे चाललंय काय? याच्यावरती कोणतरी सिस्टीम आहे ना, त्या सिस्टीमनी पाहिलं पाहिजे. सर्वसामान्य माणसाला बळी देऊ नका तुम्ही. आणि सर्वसामान्य माणसाला बळी अधिकारी देण्याचे वीस टक्के काम करतात. हे राज्य शासन, केंद्र शासन यांनी अवश्य पाहावं. हा पंतप्रधान साहेब पहा ह्या गोष्टीकडे, मुख्यमंत्री साहेब पहा, नुसतं बोलण्यामध्ये काय नाही, पहा या आमच्यासारखं सर्वसामान्य माणूस जनतेसाठी कार्य करतोय, देशासाठी कार्य करतोय, याची इकडे लक्ष द्या. या आपणाकडे अशी विनंती आहे. भ्रष्टाचार शंभर टक्के कमी होईल. कारण परिस्थिती अशी आहे, कारण मानवी हक्क, माहिती अधिकार, पोलीस प्राधिकरण आणि लोक आयुक्त ही भयंकर महत्वाची न्यायालय आहेत. याही कार्यरत असावी आणि सत्याच्या घटनेवर चालावी यासाठी आपण परिपूर्ण प्रयत्न करा. आणि असे साबा विभाग कर्जत तालुक्यातले करोडो रुपयाची कामं केलेली आहेत. ह्या बांधकामाचे पै मला चाललेल्या रोडच्या बाबतीत माहिती दिली नाही, म्हणून अशा अधिकाऱ्यांची होती जरूर तो विजिलन्सवाले पाहून आणि ह्या रस्त्याचा तपास व्हावा यासाठी हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. जय सद्गुरू.
अशाच प्रकारच्या व्हिडिओज पाहण्यासाठी mauli majha चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूचे बेल आयकन दाबायला विसरू नका.